कुरकुरीत आणि चविष्ट अशी ही कांदा भजीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मराठी अन्नपूर्णामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम चार मोठे साईजचे कांदे मी उभे कापून घेतले होते. त्यानंतर यामध्ये अर्धा अर्धा चमचा मीठ टाकून घेतले होते आणि दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवले होते. त्यानंतर याला थोडंसं पाणी सुटलं आहे कांद्याला. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी चार चमचे तांदळाचं पीठ टाकून घेते आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत बनतात. एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. दीड चमचा अख्ख्या धन्याची भरड करायची आहे आणि ती टाकून घ्यायची आहे. धन्यामुळे भजी खूप चविष्ट बनतात. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आवडीनुसार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहेत आणि पाव चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वापर कमी करायचा आहे, कारण की आपण जसं जसं साहित्य मिक्स करतो तसं ते पाणी सुटत असतं. आता यामध्ये मी तीन चमचे सुरुवातीला चण्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता मला जसं लागेल तसं मी इथे पीठ हे वाढवत जाणार आहे. आता सर्व साहित्य हे पूर्ण मिक्स करायचं आहे. हे बघा, आपण असं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता मला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटते तर मी किंचित असं पाणी टाकते यामध्ये. आणि अजून मी आता पीठ वाढवलं होतं याच्यामध्ये, तर साधारणपणे मी सात चमचे पिठाचा वापर इथे केला आहे, बेसन पिठाचा, आणि चार चमचे तांदळाचं पीठ असं टाकलं आहे आणि एक चमचा पाणीचा वापर केला आहे. जशी कन्सिस्टन्सी तुम्ही बघताय पिठाची तशीच ठेवा. हे बघा, जास्त इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता आपण भजी तळून घेणार आहोत. आता भजी तळताना सुद्धा ना इथे तेल अगोदर व्यवस्थित गरम करून घ्या. त्यानंतर मीडियम टू हाय ह्या फ्लेमवर भजी छान अशी कुरकुरीत तळून घ्या. तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे. कोमट तेलामध्ये ही भजी नका तळू. तेल अगदी व्यवस्थित जा जास्त गरम पण नको आणि जास्त कोमट पण नको, अशा आचेवर हे तळून घ्या तुम्ही भजी. हे बघा, अशा पद्धतीने मी आता छान अशी सर्व भजी ही तळून घेते आहे. इथे मी सोडा इनो अजिबात वापरलेला नाही आहे. भजी छान सेट झाली एका साईडने की मग त्याला पलटी करून दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत भजी मस्त छान तळून घ्या. भजी थोडीशी होत आली की लगेच गॅसची फ्लेम मीडियम करा.
हे बघा, अशाच पद्धतीने मी सर्व भज्या ह्या तळून घेते आहे. तर इथे पोहे खाण्याचा चार चमचे मी तांदळाचं पीठ टाकलं होतं. त्यानंतर सात चमचे बेसन पीठ मला इथे लागलं आहे आणि अगदी थोडेसेच पाणी टाकलं होतं. साधारणपणे एक ते दीड चमचाच असं थोडंसंच पाणी मी टाकून हे पीठ भिजवलं होतं, कारण कांद्याला स्वतःचं असं सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे इथे पाण्याचा वापर तुम्ही कमीच करा. बघा, तयार झाली इथे आपली मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी. अशाच पद्धतीने आता सर्व भज्या मी तळून घेणार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना नक्की शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.